मतदार बंधूंना सर्वांना विनंती आहे, आज गेली 15 दिवस या ठिकाणी मी जिल्हा परिषद निवडणुकीदरम्यान सर्व भागामध्ये, गटामध्ये आज प्रचाराच्या माध्यमातून आपल्या गावी दारी येऊन मी तुम्हाला नतमस्तक होऊन नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचा प्रयत्न केला आहे. आपण त्या ठिकाणी मला प्रतिसाद दिला आहे. मी एक तुम्हाला सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या या 2 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला कोणी त्या ठिकाणी अफवाचा व्हिडिओ येईल किंवा नंदुनानाला स्वीकृत सदस्य घेतो म्हणतात, पुन्हा विरोधी उमेदवाराला पाठिंबा दिला असं म्हणताल, असे कोणी बोलतापणा बळी पडू नका. मी तुमचा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि तुम्ही जे उठाव केला आहे त्या उठावाला मी कधी बळी पडणार नाही. माझा आता ध्येय एकच आहे की तुम्ही उठाव केलेला उठाव हा ध्येय मी सिद्ध करून दाखवणार आहे. जर मी या ठिकाणी माघार घेतली तर मी तुमच्या विचारातून मी कमी पडीन. आणि मी एक सांगतो, कुणी काही किती काही सांगू द्या, तुमचा एक लढाऊ कार्यकर्ता हा लढत राहणार आणि तुमच्या आशीर्वाद त्या ठिकाणी विजय होणार.